सांगली जिल्ह्यात एक हादरवून टाकणारी दुर्घटना घडली आहे. कवठे महांकाळ तालुक्यातील नांगोळे गावात एकाच कुटुंबातील दोन महिलांसह चौघांनी सामुदायिक आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. बाप लेकाला बेशुद्ध अवस्थेत शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, अशी माहिती कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नांगोळे येथे बाळासाहेब उर्फ अलाउद्दीन पाटील यांचे कुटुंब राहते. त्यांची दोन ठिकाणी घरे असून मुलगा, सून आणि दोन नातू, तर दुसऱ्या घरात अलाउद्दीन पाटील पत्नीसह राहत असायचे. शुक्रवारी सर्वजण घरी असताना सामुदायिक आत्महत्येचा प्रयत्न झाला असून सून काजल समीर पाटील वयवर्ष तीस आणि सासू रमेजा अलाउद्दीन पाटील वयवर्ष पंचेचाळीस या दोघींचा जागीच मृत्यू झालाय. तर अलाउद्दीन आणि समीर या दोघांनाही बेशुद्ध अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. अलाउद्दीन यांचा शेती व्यवसाय असून त्यांच्या मागे जनावरांच्या गोट्यात कोणीतरी पूजा केली होती, त्यामुळे आपल्या घरात त्रास वाढायला लागल्याचं त्यांनी म्हटलं होतं. त्यांच्या मनात हा ग्रह झाला होता असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. अशा प्रकारच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून त्यावर तातडीने उपाययोजना करणं गरजेचं असल्याचं सांगण्यात आलंय. या प्रकारानंतर सामाजिक संस्थांनी आणि स्थानिक प्रशासनानं तातडीने हस्तक्षेप करत गावात समुपदेशन आणि मानसिक आरोग्य जनजागृतीसाठी मोहीम सुरू करणं आवश्यक असल्याचं मत स्थानिक लोकांनी व्यक्त केलंय. अशा अंधश्रद्धा आणि मानसिक आरोग्याच्या दुर्लक्षामुळे होणाऱ्या आत्महत्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसतंय. प्रशासनाने या घटनेचा गांभीर्यानं विचार करून मानसोपचार तज्ज्ञांची मदत, ग्रामसभा आणि कुटुंबाशी थेट संवाद यावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. सरकार आणि स्वयंसेवी संस्थांनी एकत्र येऊन अशा घटनांना आळा घालण्यासाठी ठोस पावले उचलावीत अशी मागणी जोर धरत आहे.